नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शनिवारी आहे एक फेब्रुवारी, मग एक फेब्रुवारीला आहे श्री गणेश जयंती. आता गणेश जयंती असल्यामुळे आता आपल्या घरातील मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा मुलांचे सतत काय ना काय विघ्न दूर होण्यासाठी गणपती बाप्पाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे काय होतं की मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये यश मिळतं. त्यामुळे मग त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला श्री गणेश जयंती साजरी केली जाते. तर या दिवशी गण भगवान गणेश यांच्या जन्माचा उत्सव साजरा केला जातो, कारण गणपती बाप्पांचा जन्म झाला म्हणून हा उत्सव साजरा करण्यात येतो. तर माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघी गणेश जयंती किंवा मग माघ विनायक चतुर्थी असेही म्हणतात. तर यावर्षी म्हणजेच की फेब्रुवारी महिन्यातील एक फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. तर मग या दिवशी गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा करून उपवास करतात. दिवसभर महिला आपल्या मुलांसाठी म्हणा किंवा आपले घरातील विघ्न दूर होण्यासाठी, मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी, आई आणि मुलांचं नातं टिकून राहण्यासाठी मग आई आई मुलांसाठी उपवास करते दिवसभर आणि मग पूजा वगैरे करते, गणपती बाप्पाची आरती वगैरे करते. आपल्या अपूर्ण इच्छांची पूर्तता होऊन जीवनात सुख समृद्धी यश प्राप्त होईल. यामुळे काय होतं की मग आपण जर उपवास वगैरे केला आणि गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा केली, म्हणजे जेवढा गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू जर अर्पण करून मग आपण पूजा करून उपवास केला दिवसभर, तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. तर माघी गणेश जयंती हा एक विशेष दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. तर या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने आपल्या घरातील विविध समस्या दूर होतात व जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. गणपती बाप्पाची पूजा केल्याने बरेच शारीरिक व मानसिक फायदे होतात. यामुळे मग बरेच गणपती बाप्पाचे जे भक्त आहेत तर दैनंदिन जीवनामध्ये आपल्या समस्यांना सामना करण्यासाठी ऊर्जा व शक्ती मिळते. त्यामुळे मग गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा करून उपवास करून बऱ्याच महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा आजच्या दिवशी पूजा करतात. तर आता माघी गणेश जयंती गणेश चतुर्थी म्हणजेच की शनिवारी आहे एक फेब्रुवारी रोजी. तर काय मुहूर्त आहे तर सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटाला चालू चालू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच की रविवारी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटापर्यंतच मुहूर्त राहील, म्हणजेच की गणपती बाप्पाचा गणेश जयंतीचा हा मुहूर्त आहे. तर मग आजच्या दिवशी पूजा करायची आहे. तर कशी पूजा करायची आहे, सगळ्यात अगोदर मग एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण सकाळी स्नान करणार असेल त्यावेळेस मग स्नान करत असताना गंगाजल टाकून स्नान करायचं आहे, ज्यामुळे काय होतं की बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि आपल्यातील नकारात्मकता निघून जाते. आणि त्यानंतर घरामध्ये उंबरटा लेपन म्हणा, हळदीचं लेपन करायचं आहे. आणि गणपती बाप्पाला ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या वस्तू मग घरी घेऊन यायचं आहे. म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल म्हणा, धूपदीप, आता तुळशीपत्र, आता नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना मोदक बनवायचा आहे आणि एकवीस दुर्वांची जुडी हे पण घेऊन यायचं आहे. कारण एक दुर्वांची जुडी जर असेल तरच गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त प्रिय जर असेल तर दुर्वा आणि मोदक ह्या दोनच व गोष्टी गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त प्रिय आहेत. आणि मग नंतर काय करायचं आहे, एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. आता तुम्हाला पूजा मांडणं शक्य होत नसेल तरी पण चालेल, तुमच्या देवघरात जागा असेल तर मग तिथेच तुम्ही पूजा वगैरे करू शकता. अगोदर पंचामृत बनवायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये बाप्पांची मूर्ती असेल तुमच्याकडे तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मूर्ती नसेल तर फोटो असेल तर फोटोला पुसून वगैरे घ्यायचं आहे आणि मग लाल वस्त्र अंथरून मग पूजा वगैरे मांडायची आहे. आणि त्यानंतर मग गणपतीला धूपदीप लावायचा आहे आणि फूल म्हणजेच की लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आजच्या दिवशी आवर्जून. आणि एकवीस दुर्वांची जोडी पण गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही मोदक बनवू शकता. नाही मोदक बनवणं शक्य झालं तर गुळ खोबरं तरी आवर्जून बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मग बाप्पांना आरती करायची आहे. बाप्पांची आरती करून झाल्यानंतर बाप्पांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा मुलांना काय अडचण विघ्न वगैरे येत असतील सतत, तर त्याबद्दल प्रार्थना करायची आहे. आणि मग हात जोडून पाया पडायचा आहे आणि नैवेद्य ठेवायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता हा मंत्र तुम्ही स्वतः पण म्हणू शकता किंवा मग तुमच्या मुलाला पण म्हणू शकता. पण आजच्या दिवशी मुलांकडून एकवीस दुर्वांची जोडी गणपती बाप्पाला आवर्जून अर्पण करायला लावा आणि लाल जास्वंदीचं फूल, ह्या दोन गोष्टी तुमच्या मुलांकडून आवर्जून म्हणजे बाप्पांची सेवा होईल आणि बाप्पांचा आशीर्वाद मुलांवरती कायम राहील. आता गणेश जयंती हा ही माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला येते, तर हा दिवस विशेष म्हणजेच की सगळ्यात जास्त पूजा केली जाते. आता गणेश हा म्हणजेच की भगवान गणेश हे हिंदू धर्मातील सगळ्यात श्रेष्ठ आणि लोकप्रिय व आदरणीय सगळ्या देवतांपैकी एक आहेत. गणपती बाप्पा ज्ञान, भाग्य व समृद्धीचे स्वामी आहेत. आता गणपती बाप्पाची जर आपण दररोज आराधना केल्यानंतर म्हणजे दररोज ज्यावेळेस आपण कोणतेही शुभ कार्य करत असेल किंवा विवाह कोणत्याही घरामध्ये शुभ कार्य करत असेल तर प्रत्येक शुभ कार्यामध्ये सुरुवात ही गणपती बाप्पापासूनच होती. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, विनायका, एकदंत अशा वेगवेगळ्या नावांनी गणपती बाप्पांची ओळख केली जा होते. तर या दिवशी म्हणजेच की गणपती ब गणेश जयंतीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र गणेशाचा गणेशाचा जन्म झाला होता. म्हणून मग आजच्या दिवशी गणपती बाप्पाची गणेश जयंती म्हणून साजरी करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जातात. मग त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण काही वस्तू घरी अर्पण करतो त्याचप्रमाणे आता तुमच्या इथे जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर मग तिथे जायचं आहे, किंवा नसेल मंदिर बाप्पांचं किंवा महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जायचं, किंवा कोणत्याही देवीचं जरी मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. कारण मन कोणत्याही मंदिरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो वगैरे असतोच, त्यामुळे मग तिथे जायचं आहे. तिथे जात असताना मग एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे, लाल जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे आणि नैवेद्य म्हणून मोदक घेऊन जायचं आहे. आता मोदक बनवणं नसेल शक्य झालं तर गुळ खोबरं म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर गणपती बाप्पाच्या कानामध्ये मंत्र सांगायचा आहे, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर मग तर ओम नमः शिवाय का म्हणायचं आहे, कारण की महादेवाचा आदेश आहे, आता वडिलाचा आदेश मुलगा मग पाळतो, त्यामुळं मग ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून मग तुम तुम्ही जे आपण काय वस्तू घेऊन गेला आहात म्हणजेच लाल जास्वंदीचं फूल, धूपदीप, एकवीस दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि मग जे नैवेद्य घेऊन गेला आहात ते नैवेद्य पण अर्पण करायचे आहे आणि बाप्पांना डोकं टेकून पाया पडायचं आहे आणि सांगायचं आहे की तुमच्या मुलांचे विघ्न दूर होऊ द्या, मुलांची अभ्यासात प्रगती होऊ द्या. ज्यावेळेस तुम्ही ओम नमः शिवाय म्हणाल त्याच वेळेस मग बाप्पांच्या कानामध्ये सांगायचं आहे की तुमच्या मुलांबद्दल ज्या काय अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरी पाहिजे तशी मिळत नाही, जे आपण काय असतील मुलांबद्दल तुमच्या अडचणी ते गणपती बाप्पाला सांगायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि तिथे बसायचं आहे. तिथे बसून मग ओम गण गणपते नमः असा मग एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. वाटलं तर तुम्ही मग तुमच्या मुलांना पण सोबत घेऊन जाऊ शकता आणि मुलांकडून पण मंदिरामध्ये म्हणा दुर्वा वगैरे अर्पण करायला सांगू शकता किंवा गणपती बाप्पाच्या कानामध्ये बोलायला सांगू शकता. पण हा उपाय मग स्वतः तुम्ही स्वतःसाठी जरी केलात तरी पण चालेल, पण तुमच्या मुलांसाठी जरी केलात तरी पण चालेल. यामुळे काय होते की मुलांची जी पण काय प्रगती आहे तर मुलांची अभ्यासात प्रगती होते. म्हणून मग हा उपाय आईने मुलांसाठी केला तरी पण चालेल. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. तर एक फेब्रुवारीला तुम्हाला जेवढ्या वेळेस शक्य होईल गणपती बाप्पाची सेवा करणं तर आवर्जून सेवा करायचं आहे आणि मग हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.